आनंद चित्रलेखा यांच्या लग्नाच्या 25व्या वाढदिवसानिमित्त मतदान जनजागृती याबाबत उक्त असे की, सध्या धुळे लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रक्रिया सुरू असून त्या अनुषंगाने आज दिनांक 9 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता धुळे शहरातील हॉटेल कृष्णा येथील सभागृहात आनंद व चित्रलेखा यांच्या लग्नाच्या 25व्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी लग्नाचा वाढदिवस साजरा करीत नवीन लग्नही लावण्यात आले. मतदार राजा जागृत व्हावा, मतदार बंधू भगिनींनी बाहेर निघून आपले मतदान करावे, असा संदेश या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जोडप्याने संदेश दिला असून या ठिकाणी मतदान जनजागृतीपर प्रतिज्ञा म्हटली गेली. त्याचबरोबर मतदानाचा हक्क बजावा असेही आवाहन देखील यावेळेस करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उभी वाजंत्रे बहुकल्पदान करणे कुर्यात् सदा. पके हुए चावल को खीर कहते हैं और चित्रलेखा बाई और आनंदराव की जोड़ी बन जाए, उसको तकदीर कहते हैं. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद
आपल्या सगळ्यांचं आमच्या 25व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त स्वागत. आम्ही आज आमचा 25वा लग्नाचा वाढदिवस आज सेलिब्रेट करतोय नातेवाईक, मित्रमंडळी यांच्याबरोबर. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता लोकसभा निवडणूक चालू आहे, तरी इथे जमलेल्या सगळ्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना, ज्यांना 18 वर्ष कंप्लीट झालेले आहे, अशा सगळ्यांना आम्ही मतदानासाठी आग्रह केलेला आहे, विनंती केलेली आहे आणि त्यांना मतदानाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आम्ही स्वतः 13 तारखेला मतदान करतो आहे. आपल्याला सगळ्यांनाही नम्र विनंती आहे की परत सगळ्यांनी मतदान करावं. धन्यवाद.